नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी झणझणीत मटण रेसिपी बनवणार आहे. तर छान असं दीड किलो प्रमाणात मटण बनवलेलं आहे. तर व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकलेले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर चला पाहूया. मी दीड किलो मटण घेतलं आहे, त्यावर निंबू पिळून घेतला आहे आणि आलं लसूणची आलं लसूण मिरचीची पेस्ट लावून घेते. तर आता हे आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. तर आता मी किसून घेतलेलं खोबरं भाजून घेते. तर हे लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता हे लालसर झालं आहे, आता हे काढून घेते. आता हे आपल्याला थंड करून द्यायचं आहे. तर आता हे थंड करायला ठेवून देऊया. आता मी दोन मोठे चमचे धने घेतलेत, दालचिनी घेतले, लवंग घेतलाय, काळी वेलची, हिरवी वेलची, स्टारफूल, जिरं आणि मिरी घेतलंय. तर हे सुद्धा आपल्याला साधारण म्हणजे गरम करून द्यायचं आहे. तर थोडं असं मंद आचेवर भाजून घ्यायचं. तर ह्याचा कलर चेंज नाही झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे, फक्त गरमच करून घ्यायचं आहे. तर आता हे सुद्धा आपण काढून घेत घेऊया. तर आता याचं वाटण करून घेतलं आहे मिक्सरमध्ये. आता कढईमध्ये आपल्याला कांदा भाजायचा आहे. तर मी दोन मोठे कांदे बारीक चिरलेले आहेत, तर ते तेल घालून परतून घ्यायचं मऊ होईपर्यंत. तर हा कांदासुद्धा मऊ झालेला आहे. आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते ना, हा सुद्धा वाटून घ्यायचा. तर आता मटण बनवण्यासाठी मोठंच भांडं घ्यायचं आहे. तर मी आता मोठं भांडं ठेवलं आहे गॅसवर. तर आता त्यामध्ये तेल घालून घेते. तर मी यामध्ये मोठे चार पाच चमचे तेल घातलंय.
तर त्यामध्ये तेजपत्त्याची पानं घातलेत आणि स्टारफूल आणि मसाला वेलची घातले. तर आता ह्यामध्ये मी मोठे दोन कांदे, मीडियम तीन चार कांदे घालून घ्यायचे. तर बारीक चिरून घेतला आहे कांदा. तर कांदा पण असं मऊ झाला आहे. आता त्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घालूया. आता हे सुद्धा परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण वाटण केलेलं ते सुकं ते घालून घ्यायचं. तर मोठे दोन चमचे मी वाटण घातलंय. आता ते परतून घ्यायचं सारखं. तर आता परतून झालंय. तर तुम्ही पाहू शकता वाटणाला छान असं तेल सुटलंय. तर आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर मी लाल तिखट म्हणजे घर घरीच बनवलेलं आहे, तर आपल्या तिखटानुसार आहे. तर जास्त तिखट असेल तर त्या प्रमाणात तुम्हाला घालून घ्यायचं आहे. तर मी चार पाच चमचे लाल तिखट घातले, एक चमचा गरम मसाला घालते, दीड चमचा हळद घालते. तर पुन्हा मी म्हणजे दोन चमचे मी गर गरम मसाला घातला आहे त्याच्यामध्ये. तर आता हे छान असं परतून द्यायचं. तर आता हे परतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातला आहे. तर मी दोन टोमॅटो घातलेत बारीक चिरलेले. तर आता हे शिजून द्यायचं आहे. तर आता टोमॅटो छान शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेलं मटण घालूया. आता हे छान असं परतून घ्यायचं. तर अशा पद्धतीने असं सारखं परतून घ्यायचं खालीवर करून, तर व्यवस्थित असा मसाला लागला जातो. तर आता हे पूर्ण परतून झालं आहे. आता त्यावर झाकण ठेवून देऊया. तर दहा मिनिटे वाफ काढून घ्यायची त्याची.
तर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. जर तुम्हाला रस्सा हवा असेल जास्त प्रमाणात तर त्यामध्ये तुम्ही मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता थोडं आणि गरम पाणी घालून रस्सा वाढवू शकता. तर छान असं मटण झालेलं आहे. तर आता पुन्हा मी अर्धा तास असं झाकण देऊन ठेवून दिलेला होता. तर आता झाकण काढून बघूया. तर त्यामध्ये मी मटण मसाला घातला आहे आणि बारीक चिरून कोथिंबीर घातले. तर तुम्ही पाहू शकता छान असा मटणाला कलर आलेला आहे आणि आपलं मटणसुद्धा छान शिजलेलं आहे. तर आपली ही मटणची डिश तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कसं झालं आहे ते. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.